नमस्कार, मी Bhargavi. महाराष्ट्राचे कुलदैवत आई भवानी देवीला व श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून पुन्हा एकदा माझ्या मी Bhargavi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. गेल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी म्हणजे किल्ला शिवनेरी गडाची माहिती आपण जाणून घेतलेली होती. आज आपण सातशे वर्षा वर्ष जुना असलेला पण एवढे वर्ष ऊन वारा पावसाचा मारा सोसून तेवढ्याच ताकदीने उभा असलेला व जबरदस्त तटबंदी असलेला लोहगड किल्ल्याची माहिती आज आपण जाणून घेऊया. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये असलेला लोहगड किल्ला समुद्र सपाटीपासून सुमारे तीन हजार चारशे फूट उंचीवर आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात असलेला हा किल्ला पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात असलेला हा किल्ला लोणावळ्याजवळच आहे. प्रचंड मजबूत आणि बुलंद असलेल्या या किल्ल्यावर सातवाहन, चालुक चालुक्य, यादव, राष्ट्रकूट इत्यादी राजवटी या किल्ल्यांनी अनुभवले आहेत. काळाच्या ओघात निजामशाही, आदिलशाही, मराठेशाही, मुघलशाही, पुन्हा मराठेशाही आणि शेवट इंग्रज असा खडतर प्रवास लोहगडाने अनुभवला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे सत्तावन्न मध्ये सत्तावन्न मध्ये कल्याण, भिवंडी या परिसरासोबतच लोहगड व विसापूर किल्ले जिंकून घेतले. त्यानंतर इसवी सन सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदराचा तह झाला. त्यामध्ये तेवीस किल्ले मुघलांना द्यावी लागली. त्यामध्ये लोहगड हा किल्लाही मुघलांच्या ताब्यात गेला. त्यानंतर इसवी सन सोळा तेरा त्यानंतर इसवी सन तेरा मे सोळाशे सत्तर मध्ये पुन्हा हा किल्ला मराठ्यांनी जिंकून गेला. महाराष्ट्रातील व भारतातील प्रत्येक किल्ला वेगवेगळ्या कारणांसाठी, पराक्रमांसाठी किंवा मावळ्यांच्या शौर्यगाथा यांच्यासाठी प्रसिद्ध आहे. तसेच लोहगड देखील आपल्या रचनेसाठी व त्या व मावळ्यांच्या पराक्रमांसाठी प्रसिद्ध आहे. गडावर जायचे असल्यास सर्पाकार वळणे घेऊन सलग चार दरवाजांमधून जावे लागेल. त्यामुळे गडावर कोण येतंय हे पहारेकरींना लक्ष ठेवण्यासाठी एक वरदान असल्यासारखेच होते. त्यातही सलग चार दरवाजे म्हणजे गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि शेवटचा महादरवाजा ओलांडून आत जाणे म्हणजे शत्रूसाठी कठीण काम होते. गणेश दरवाजाच्या बुरुजाखाली सावळे कुटुंबीयांचा नरबळी देण्यात आला होता व त्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगड वाडीची पाटीलकी देण्यात आली होती, असा इतिहास आहे. नारायण दरवाजा हा नाना नाना फडणवीसांनी बांधला होता. तेथे एक भुयार आहे ज्यामध्ये अन्नधान्य साठवून ठेवले जायचे. हनुमान दरवाजा हा सर्वात प्राचीन दरवाजा आहे. महादरवाजा हा गडाचा प्रमुख दरवाजा आहे. इथे महा हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. वर गडावर गेल्यावर शिव मंदिर, लोहारखाना, दर्गा, तोफ व लक्ष्मी कोठी पाहायला मिळते. गडावर अष्टकोनी तळ आहे व त्या बाजूसह त्या बाजूला पाण्याचे पिण्याच्या पाण्याचे टाके आहे. लक्ष्मी कोठीच्या पश्चिम बाजूसह विंचू काटा आहे. हा विंचू काटा प पंधराशे मीटर लांब आणि तीस मीटर रुंद आहे. ह्या ही ही एक प्रकारे डोंगराची सोंड आहे. विंचूच्या नांगीसारखी दिसणारी ही हा कडा खूप लांब आहे, म्हणून याला विंचू कडा म्हणतात. लोहगड जसा त्याच्या विशिष्ट रचनेसाठी प्रसिद्ध आहे, तसेच तो पहिले सुरत लुटीच्या इतिहासासाठी देखील प्रसिद्ध आहे. आज आपण प्रति शिर्डी, प्रति बालाजी, प्रति पंढरपूर म्हणून इतर शहरांना, गावांना ओळखतो. तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रति प्रतिरूप म्हणून सरसेनापती नेतोजी पालकरांना प्रति शिवाजी म्हणून ओळखतो. यांचे नाव प्रति यांचे नाव नेताजी पालकर नसून नेतोजी पालकर आहे. यांची शौर्यगाथा ऐकल्यावर अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाही. यांच्या यांच्या कथेबद्दल एका दिवशी आपण नक्की बोलूया. आता आपण पुन्हा लोहगडाकडे येऊया. गुजरातमधील पै सुरत शहराची पहिली लूट हे इतिहास इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखी मोहीम होती. सरसेनापती नेतोजी पालकर यांनी लोहगडावरूनच लोहगडावरच लक्ष्मी कोठीत हा खजिना ठेवला होता.
सुरतेच्या या लुटीतून त्या काळाचे अडीच कोटी रुपये, सोने, नाणे, मानके इत्यादी भरमसाठ ऐवज मिळाला होता. सुरतच्या त्या काळाच्या गर्भश्रीमंत व्यापारी विरजी होरा, जो इंग्रज, डच, पोर्तुगीज यांना कर्ज द्यायचा, फक्त त्याच्या एकट्याच्या घरातूनच सहा हजार किलो सोने, अठ्ठावीस पोते भरून हिरे मोती व पन्नास लाख रोख रक्कम लुटली होती. या सर्व पैशातून स्वराज्याला वर्षभर पगारी सैन्य ठेवून ते दुपटीने वाढवणे शक्य होणार होते. गडकोट बांधणी, आरमार उभारणी, दारुगोळा व हतियार हतियार यांच्यासाठी ही रक्कम कामात येणार होती. आता लोहगडाला तुम्ही कसे जाणार याचा प्रश्न तर तुम्हाला पडलाच असेल. तर पुण्यावरून जर तुम्ही येत आहात तर लोहगड किल्ला सिक्स सिक्स्टी फाय किलोमीटर अंतरावर आहे आणि जर तुम्ही मुंबईवरून येत आहात तर लोहगड हा किल्ला तिथून नाईन्टी एट किलोमीटर्स अंतरावर आहे आणि या दोघी सिटीजमधून तुम्ही बाय रोड किंवा बाय ट्रेन येऊ शकतात आणि असे काही इतर प्रेक्षणीय स्थळे आहे ते पण तुम्ही बघू शकता. तर फर्स्ट आपला फर्स्ट पॉइंट आहे लो लोहगडला लागूनच विसापूर किल्ला, तर तिथे पण तुम्ही भेट देऊ शकता. सेकंड पॉइंट आहे आपली भाजी लेणी. तर भाजी लेणीला तुम्ही पावसाळ्यात जाऊन तुम्हाला वॉटरफॉल ही बघायला मिळेल. थर्ड पॉइंट आहे का कार्ले लेणी व कार्ल्याची एकविरा देवीला पण तुम्ही भेट देऊ शकतात. आपला फोर्थ पॉइंट आहे पवना लेक. पवना लेकला तुम्ही कॅम्पिंग करू शकतात व तिकडे बोटिंग पण करू शकतात. आणि आपला फिफ्थ पॉइंट आहे व तुम्ही दहा किलोमीटर अंतरावर लोणावळ्याच्या काही पॉइंट्सला पण भेट देऊ शकतात. धन्यवाद.